कुरुंदवाडमधील दिगंबर तोडकर यांनी पाळलेली 70हून अधिक पाळीव कबुतरं अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना गुरुवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. या चोरीमुळे तोडकर कुटुंबियांचं सुमारे 3 लाख रुपयांचं नुकसान झालंय. कुरुंदवाडमधील दिगंबर तोडकर हे दोन पिढ्यांपासून पारंपरिक पद्धतीनं पाळीव कबुतरांचा व्यवसाय करतात. त्यांनी रीतसर परवाना काढून ही कबुतरं पाळली आहेत. कुरुंदवाड नगरपालिकेच्या मागील बाजूस असलेल्या एका इमारतीच्या गच्चीवर त्यांचा कबुतरांचा पिंजरा होता. गुरुवारी रात्री अज्ञात व्यक्तींनी पिंजऱ्याचा कडीकोयंडा उचकटून आत प्रवेश करत तब्बल 70हून अधिक कबुतरं चोरून नेली. दरम्यान चोरीची घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून चोरटे स्पष्टपणे दिसत आहेत. त्यामुळे या प्रकरणाचा छडा लवकर लागेल अशी अपेक्षा आहे. दरम्यान शहरात अशा प्रकारच्या चोरीच्या घटना वाढत असल्यानं नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केल्यास आरोपी लवकर अटकेत येतील अशी अपेक्षा आहे. या घटनेमुळे पाळीव प्राणी व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे.